तर नमस्कार मंडळी, तर मी VilasRathodJalnakar तुमच्यासाठी घेऊन आलो आज एकदम जबरदस्त ब्लॉग मित्रांनो. तर आज गावाकडचं वातावरण कसं आहे मित्रांनो ते दाखवणार आहे मी, आणि पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर हे फास किशी शेवटायला आले मित्रांनो. तर ह्या साईडनं आपली बी फास नेली पा युवराजने, आपल्या घराशेजारीच लावले त्याने त्याचं दुकान. हे आपलं मंदिर आज बी सकाळपासूनच आबाळ झालंय मित्रांनो. तर असे गावाचं वातावरण मित्रांनो. मित्रांनो आता हे आपण हार्वेस्टरने मग गहू काढलो होतं मित्रांनो, तर हे गहू काढायचे पा. तर त्या साईडनं हाल चाललंय पा ट्रॅक्टरचं, तर तिथं नेऊन ठेवायचं मित्रांनो, तिथं काढणं चालू आहे. ते पुढचं बी आपलंच घर आहे पा. तर काही याच्यामधून नेलेत पा. तर मी उचलू उचलून नेऊ लागलो मित्रांनो, तिथं काढू लागलो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आता गहू बी काढायचं झालं आणि बाजरी ज्या ज्वारी होती काही कणस होते तर ते बी काढायचं झालंय पा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मुंग्या स्टिंग पिऊ लागले इकडून, आपलं जीवन्या इकडं मासे घेऊ लागलो होतो आम्ही.
गोळ दगडी नाही गोळ दाखवी ना रे, थांबणार आहे का?
हम्म, इकडे डॉन, हा डॉन माणूस थांबला इथं.
मासे खाऊ लागला. आज कोणी खाणार नाही, मी एकटाच.
<laughs> हा हे अर्धा कि अर्धा किलो घेतले मित्रांनो.
हे मासे सोडणारा. काय किलो आहे? गंगाचे मासे.
हम्म, गंगाचीच आहे ना मग,
काय किलो आहे? गंगाचे मासे, गंगाचे मासे.
गंगाची.
ताजा मारे फडफड करू लागले.
हम्म, हे जाताना मुख्या धरायला गंगामध्ये.
सशी मारायला जातो आम्ही.
एकत्री कतावी मांडी. कसला आहे ते?
तर रानामध्ये निघालो होतो मित्रांनो. तर यात आमची यंग ब्रिगेड क्रिकेट खेळू लागले पा. त्या साईडनं आपला कोटू भाऊ, हा कोटू भाऊ क्रिकेट खेळू लागले पा. ह्या साईडनं आपले युवराज सिंग भैया, हम्म, या साईडनं आपले मागले जुने कॅमेरामन. तर हे नारायण राणे, राणे साहेब आहेत आमचे.
इथं मोठा दामडा.
सांग राणे साहेब.
काय नाही.
तर याचं ब्लॉकमध्ये घ्यायचं होतं ना भैया. कुठले तू?
जालन्यातला आहे.
जालना.
हम्म.
काय करतो जालन्यामध्ये?
अभ्यास करतो आणि काय करणार आहे?
हो का, ठीक आहे. कितीमध्ये?
पाचवी सहावी ते मी आता.
सहावीस आहे का?
हम्म.
ठीक आहे ठीक आहे. राणे राणे तू कितीमध्ये?
हा, मी आता जुनं सिनेमा.
कितीमध्ये? सिनियरमध्ये चालला का? ज्युनियरमध्ये होतो का तू? हम्म, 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 हम्म. कुठे आहे आता? कुठे शिकायला?
दत्ताबा.
दत्ता भाऊच्या इथं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर इकडं क्रिकेट खेळणं चालू आहे मित्रांनो.
बाय बाय.
असं क्रिकेट तुमच्याकडे खेळतात का बा? समध्याकडंच बॅट आहे आणि एक बॉल आहे फक्त. त्या साईडनं सोहम, त्याच्यावर काहीतरी डाव आलाय पा. त्याच्याकडं बॉल आहे, यांच्याकडे बॅटिंग आहे बा.
हा.
हम्म. राणे तू खेळत नाही का?
नाही केलं.
का म्हणतो रे तू? लहान आहे पोरामध्ये, तिकडं लहान आहे पोराची चालू आहे पा, लहान आहे पोराची. तर आमचे पालू शेटन ते तिकडे खेळू लागले पा, लहान पोराची गँग. आमची बाबी
मित्रांनो, इथं पाहू शकता की इथं मोठा माणूस राहतो, इथं छोट्या माणसं राहते.
ते साईडनं मित्रांनो बॉल आलाय आपल्याकडं. तर गावाचा नजारा असे मित्रांनो, साईडला खेळतात पोरं. तर त्या साईडनं पालू शेटन ते खेळतात बा. आहे का पालू शेठ? हे पालू शेठ. हम्म तिकडे खेळू लागलेत पोरं बारीक. हम्म ते पा पालू शेठ. हम्म तर असं गावाचा नजारा आहे मित्रांनो. सोमवार डावाला आहे पा ते, तर सोम परेशान झालंय पा. असं आहे मित्रांनो. मी रानामध्ये चालू होतो तर पोराने इकडं हाका मारले क्रिकेटचं ब्लॉक घे म्हणून. तर असं आहे मित्रांनो गावाचं वातावरण.
मित्रांनो, इथं छोटे मोठे मुलाचं, इथं छोट्या मुलाचं. मित्रांनो, इकडे छो- मोठे मुलं खेळते, इकडे छोटे मुलं खेळते. आज शर्त आहे कोण जिंकणार आहे इथं. पाहू को- कोणाचं कोणाचं जास्त पत्त.
ह्या साईडनं लय बॉल.
लाईक करा मित्रांनो, शेअर करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
लाईक करा मित्रांनो, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब
हम्म पा राणे.
आणि फॉलो करा मित्रांनो, फॉलो करा, फॉलो.
करा, आवाज फॉलो करा, हाताला मजा, कमेंट करा. दुनिया जद
<laughs> ठीक आहे मित्रांनो, रानामध्ये जातो मी आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
आले बाय.
तर आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपण हार्वेस्टरमधून गहू काढलेलं, मळ्यांतरमधून काढले. तर चाळीस पन्नास गोण्या होते ते काढले. तर त्याच्यानंतर काही कणस होते आपल्याकडं, तर ते कणसं बी काढलेत मित्रांनो. त्याच्यानंतर गावात मासे आलती गंगाची, तर मासे बी घेतलेत पा. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि जरा शेतकरी ब्लॉगला सपोर्ट करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. आणि फेसबुकवर बी कोणी नवीन असाल तर फेसबुकला फॉलो करा मित्रांनो आणि शेअर करायला बी विसरू नका मित्रांनो. तर मिनी ब्लॉगच काढणार आहे मित्रांनो आज. तर रानामध्ये आलो न थोडं पाऊस बी चालू झाले मित्रांनो. माझ्या ह्या पाठीमागून आबाळ बी गरजू लागले बा. तर पाऊस थोड्या वेळाने येणारच आहेत मित्रांनो. तर ह्या वर्षी दोन तीन पाऊस भरपूर झालेत मित्रांनो. मोठाले पाऊस झाले तर विहिरीला बी दोन दोन चार चार हात पाणी वाढले मित्रांनो. तर यंदा बहुतेक रान चिबडणार आहेत मित्रांनो. इकडं ह्या साईडनं आपलं रान आहे, तिथून त्या साईडनं हिरवं दिसतं तिथपर्यंत आपलंच रान आहे मित्रांनो. तर इथं एका जागेवर आपल्याला वीस बावीस एकर जमीन आहे मित्रांनो. आणि त्या साईडनं तर ऊसच आहे आपलं, तिकडं दहा पाच सहा एकर रान आहे आपल्याला. तर चॅनलवर कोणी नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.